गुरु साक्षात ब्रह्ममूर्ती, साऱ्या जगात त्यांची कीर्ती. गुरु साक्षात ब्रह्ममूर्ती, साऱ्या जगात त्यांची कीर्ती. माझ्या बाळाला उरशी धरती तशी माझी गुरुमूर्ती. माझ्या बाळाला उरशी धरती तशी माझी गुरुमूर्ती. जन्मजन्मी लाभ घडावा गुरुसेवेचा, जन्मजन्मी लाभ घडावा गुरुसेवेचा. गुरु माझे, गुरु माझे, गुरु माझे बाळूमामा जर पाण्याचा, गुरु माझे बाळूमामा जर पाण्याचा.
गुरु माझे बाळूमामा जर पाण्याचा, गुरु माझे बाळूमामा जर पाण्याचा, गुरु माझे बाळूमामा जर पाण्याचा, गुरु माझे बाळूमामा जर पाण्याचा.
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. हे पहा, या परिसरातील प्रत्येक भक्ताला, प्रत्येक ग्रामस्थाला, प्रत्येक शेतकऱ्याला एक कळकळीची विनंती आहे. तुमची लहान बहीण समजा, तुमची मुलगी समजा, पण माझं एक वाक्य घरी घेऊन जा. ऐका, जगाचा मालक आपल्या गावामध्ये आलाय. या माझ्या मामाच्या मेंढीची सेवा आम्हाला पुन्हा कधी करायला मिळेल की नाही नाही माहिती. पुन्हा मालक आपल्या गावामध्ये येईल का नाही येणार नाही माहिती. पण प्रत्येक शेतकऱ्याला एक काम करायचं आहे. माझ्या मामाची जी मेंढी माऊली आहे ना, ती आपल्या प्रत्येकाच्या शेतामध्ये घेऊन जायची. प्रत्येकाच्या मनामध्ये फक्त एक इच्छा निर्माण व्हावी की या जगाच्या मालकाच्या मेंढी माऊलीचं पाऊल हे आपल्या शेताला लागलंच पाहिजे. याचं कारण आहे का, यदा कदाचित तुमच्या मनामध्ये असणारा भाव खरा असला, यदा कदाचित तुमच्या मनामध्ये असणारी भक्ती खरी असली, आणि जर माझ्या मामाला तुमची तीच भक्ती आवडली, जर माझे मामा एखाद्या मेंढी माऊलीच्या रूपामध्ये आले आणि माझ्या मामाचं पाऊल जर तुमच्या शेताला लागलं तर तुम्हाला त्या शेतामध्ये कधी काहीच कमी पडणार नाही. म्हणून या मेंढी माऊलीला स्वतःच्या शेतामध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. ऐका, माझ्या माता माऊलीने कळकळीची विनंती करून सांगेल, मेंढीची सेवा करायला आम्हाला जमणार नाही, मेंढ्या राखायला मावशी आम्हाला जमणार नाही, पण आम्हाला एक सेवा मात्र करता येईल. मेंढीची सेवा करणारे जे मेंढके बंधू आहेत त्यांच्याकरता आपल्या हातानं केलेली भाकरी सकाळी आणि संध्याकाळी येताना दररोज घेऊन यायची आहे. आरतीला येताना आपल्या हातानं केलेली भाकरी आणायची. आयुष्यभर मावशी आपण भाकरी केली, बरोबर आहे की नाही? आयुष्यभर आपण आपल्या हातानं भाकरी केली, कोणाकरता केली? फक्त तुमच्या करता केली का पूर्ण प्रपंचाकरता केली? हा, पूर्ण प्रपंचाकरता केली. पण आतापर्यंत तुमचे मालक म्हणले का की माझ्या बायकोनं माझ्या प्रपंचाकरता फार केलंय? अजिबात घाबरू नका, जोरात बोला. नाही. ऐका, माझ्यापेक्षा सगळेजण अगदी वयानं मानानं श्रेष्ठ आहात. ज्यांचं ज्यांचे चाळीस वय झाले, लग्न झाले, चाळीस वयापेक्षा जास्त व्यक्ती, माझा तुम्हाला सर्वांना एक प्रश्न आहे. ज्यांच्या लग्नाला चाळीस वर्षही होऊन गेले तर अशा नाही विचारते. बघा, तुमची बायको आहे, तुमच्या बायकोनं तुमच्या प्रपंचाकरता फार काही केलं, तुमच्या आईचं बोलणं सहन केलं, आता ती सुनेचंही बोलणं सहन करते. बघा, त्यावेळी तुमची परिस्थिती फार नाजूक होती. बाबा बरोबर आहे ना? चाळीस वर्षापूर्वी तुमचा संसार फार नाजूक होता. खायला अन्न नव्हतं, सकाळी काही खाल्लं तर संध्याकाळी काय खावं याची पंचायत होती. तरी सुद्धा तुमच्या पत्नीनं तुम्हाला साथ दिली. बरोबर आहे ना बाबा? पत्नीनं साथ दिली. ऐका, तुमच्या भावांचं फार केलं, तुमच्या कुटुंबाचंही फार केलं, पण आतापर्यंत तुम्ही तुमच्या पत्नीला एकदा तरी विचारलं का हो की दमलीस का, फार काम केलेस, दमलीस का तू? विचारलं का बाबा चाळीस वर्षात? नाही विचारलं. ऐका, आज ती म्हातारी झाली आहे, पण तुम्ही बसल्या जागी तिला तांब्या भरून मागता तरी सुद्धा ती तांब्या भरून देते. मग तुमचं कर्तव्य आहे ना ते, बरोबर आहे ना? ऐका मावशी, हा प्रपंच आहे. प्रपंचामध्ये जर सुखी जीवन जगायचं असेल तर आपल्या सुनांना कधीच सांगायचं नाही मी एक किलो तेल एक आठवडा वापरत होते. कळतंय ना? आपल्या सुनांना अजिबात सांगायचं नाही की एक किलो तेल मी एक आठवडा वापरला आणि तिला चार दिवसामध्ये संपतंय. अजिबात.